मी एक भोंडल्याचं गाणं म्हणून दाखवते आहे. अक्कल माती चिखल माती खळगा जो खानावा, अक्कल माती चिखल माती खळगा जो खाणावा, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव, असं जात सुरेख बाई रवा पीठ काढावं, असं जात सुरेख बाई रवा पीठ काढावं, असा रवा सुरेख बाई करंजा कराव्या, असा रवा पीठ सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी भराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी भराव्या. चिखल माती खळगा जो खाणावा, अक्कल माती चिखल माती खळगा जो खाणावा, असा खळगा सुरेख बाई जात जे रवाव, जात जे रवाव, असा खळगा सुरेख बाई जात जे रवाव. अशा करंजा सुरेख बाई शेल्यानी झाकाव्या, अशा करंजा सुरेख बाई शेल्यानी झाकाव्या, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी. अक्कल माती चिखल माती खळगा जो खानावा, अक्कल माती चिखल माती खळगा जो खानावा, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव. असं माहेर सुरेख बाई, असं माहेर सुरेख बाई खायला मिळत, खायला मिळत, असं सासर दोड बाई कोंडुणी मारीत, असं सासर गोड बाई कोंडुणी मारीत, कोंडुणी मारीत, असं आजोळ गोड बाई खेळाया मिळत, असं आजोळ गोड बाई खेळाया मिळत, असं आजोळ गोड बाई खेळाया मिळत. अक्कल माती चिखल माती खळगा जो खाणावा, अक्कल माती चिखल माती खळगा जो खाणावा, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव, असा खळगा सुरेख बाई जात जी रवाव, असं जात सुरेख बाई रवा पीठ काढावं, असं जात सुरेख बाई रवा पीठ काढावं.
धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.